नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories मध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. सॉरी, माझ्या तोंडामध्ये काहीतरी आहे, मी खाते आणि मी काय खाते हे मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तुम्हीसुद्धा हे नेहमी खा असा मी तुम्हाला सल्ला देणार आहे. 2 मिनटं थांबा. ही बाग गार्डन म्हणू शकता इकडे आणि ते सगळे सकाळी सगळे फिरायला येतात. आता थोडासा वेळ झालेला आहे म्हणून थोडी माणसं कमी झालेली आहेत. आणि हे आमचे दादा बघा कसे दोघे जण उभे आहेत. हा आमचा शशी दादा. हा हा दादा नेहमी मोबाईलमध्ये बिझी असतो बाबा, ह्याला काही देणं घेणं नसतं. <laughs> बघितला? Good morning. तर गार्डन बाहेर हे आमचे दादा आहेत. या दादांनी इथे ना ज्यूसचा स्टॉल लावलेला आहे, म्हणजे हेल्दी ज्यूस, जे आपण एक्सरसाइज केल्यानंतर वगैरे आपण म्हणतो ना की चांगलं खा, चांगलं राहा, आरोग्य चांगलं ठेवा. तर हे असं ह्यांचा इथे स्टॉल लागलेला आहे. हे ज्यूस तर मी नेहमी बघत असते, त्याच्यामुळे मला तेवढं काही एवढं आश्चर्य वाटलं नाही. परंतु हे डबे कसले आहेत ह्याची मला ना सारखं उत्सुकता होती. बरं, मी खाली हे जे बोर्ड लिहिलेलं ते वाचलं नव्हतं, मी फक्त लांबून ते पाहिलं होतं. तर तुम्ही बघू शकता, हे असं ज्यूस वगैरे आहे आणि हे इथे चटपटा स्प्राऊट भेळ, जे हेल्दी खाणं आहे. हे सर्व ज्यूस आहेत. आणि ह्याच्यामध्ये कसले ज्यूस आहेत?
कडुलिंब, कारलं.
अरे बापरे, सकाळ सकाळी बनवावं लागतं ना तुम्हाला सगळं. हा कुठला?
तुळस, पुदिना, बेल.
ओके.
आलं, हळद.
ओके.
आणि कारलं.
अरे बापरे. <laughs> आणि हे दादा मला आता सांगा, हे नक्की काय काय आहे ते सगळं सांगा. हे ओके, कॉर्न,
मटकी, कॉर्न, चणे,
ओके,
शेंगदाणे, बीटरूट, गाजर, डाळिंब, कोथिंबीर,
शेंगदाणे, ओके, ओके. हे सगळं करायला तुम्ही किती वाजता उठता?
लिंबू. 4.
4 वाजता उठता. आणि इथे येता किती आणि स्टॉल कधी लावता तुम्ही?
6ला लावतो, 10ला बंद करतो.
6ला लावून 10ला बंद करता. रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला? चांगला आहे आणि खरंच चांगला आहे. आणि तुम्ही मला टेस्ट करायला दिली ते मला खूप आवडलेलं आहे. मी घरीसुद्धा हा प्रयोग नक्कीच करणार आहे. आणि आता मी एक डब्बा घेते, मला एक डब्बा बनवून द्या. तो मी आता माझ्यासाठी पण भेळ बनवून घेते. तर आता सर्व मिक्स करणार आहे मी.
की अख्ख्या युनिटला खायला चालणार आहे.
काय म्हणाला दादा?
आवडल्यावर अख्ख्या युनिटला.
हां, अख्ख्या युनिटला नक्कीच. सो ही मी भेळ बनवून घेत आहे आणि पूर्ण हायजीन म्हणजे ते तिचं पूर्णतः इथे दक्षता घेतली जाते. मसाले टाकलेले आहेत. मसाले आपण न विचारलेलेच बरे, कारण प्रत्येकाचे सिक्रेट असतात मसाले.
सकाळ सकाळी जरी आपण एक डब्बा, म्हणजे एक छोटा डब्बा जरी खाल्ला ना आपण, तरी आपल्यासाठी खूप हे आरोग्यदायी आहे. आणि मला तर सुरू करावंच लागणार आहे, because of माझ्या जरा हेल्थचा इश्यू होत आहे. वा, हे तर एक दिवसभराचं मीलच झालेलं आहे. क्या बात है. तर बघा, हे हेल्दी भेळ आता माझ्या हातात आलेली आहे आणि आता आम्ही टेस्ट करणार आहोत. दादा, thank you so much. दादा, तुम्ही खूप छान असं दुसऱ्यांना खाऊ घालत आहात, दुसऱ्यांच्या तब्येतीची काळजी घेत आहात, त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.